मंडळी, लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही गेलो होतो जुन्नरमधील लेण्याद्री गणपती पाहायला. तिथून आता आम्ही चाललो शिवनेरी किल्ल्यावरती. चला तर नवीन व्लॉगची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी, फायनली मिसळ नंतर आता आम्ही आलो शिवनेरी किल्ल्यावरती आणि आता पाऊस आहे, पाऊस पडतोय थोडा थोडा.
काय दुकानाला
स्वराज, पाऊस पडतोय.
कशाला?
आणि आपल्याला जॉईन झालेली आहे गुड्डी.
हाय मंडळी, तर फायनली लेण्याद्रीवरून येऊन आम्ही मस्त मिसळ वगैरे खाल्लेली आहे आणि त्यानंतर आता ह्या मस्त अ, संध्याकाळच्या वातावरणात आम्ही आलेलो आहे शिवनेरी किल्ल्यावरती.
तर मंडळी, ऑलरेडी संध्याकाळची वेळ झाली होती, भरपूर लेट झाला होता, दिवसभर फिरलो होतो, थकलो होतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा हा किल्ला चढताना आम्हाला जो उत्साह आला तो आम्ही शब्दात नाही व्यक्त करू शकत. गडावर जाताना सात दरवाजे लागतात. पहिला महादरवाजा, दुसरा गणेश दरवाजा, तिसरा पीर दरवाजा, चौथा हत्ती दरवाजा, पाचवा शिवाई देवी दरवाजा, सहावा मेना दरवाजा आणि सातवा कुलूप दरवाजा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी,
विजय असो, जय शिवाजी. फक्त पंधरा मिनिटं राहिलेत वरती पोचायला आणि इकडून व्ह्यू बघा तुम्ही.
मंडळी, याच्या आधी मी चार वर्षाआधी शिवनेरी किल्ल्यावरती आलो होतो, पण धुक्यामधला हा शिवनेरी किल्ला मी पहिल्यांदाच बघितला. सोळाशे त्र्याहत्तर मध्ये ईस्ट इंडिया कंपनीतील डॉक्टर जॉन फ्रायर याने या किल्ल्याला भेट दिली होती. त्याने आपल्या साधन ग्रंथात या किल्ल्यावरती हजार कुटुंबांना सात वर्ष पुरेल एवढी शिधा सामग्री आहे असा उल्लेख केला आहे. किल्ल्यावर चढत जात असताना अनेक पाण्याच्या टाक्या आहेत. तर मंडळी, फायनली आपण पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानी आणि याचा विशेष भाग तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत जय महाराष्ट्र.